ज्येष्ठ महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशीला निर्जला एकादशी साजरी केली जाते. या एकादशीला धार्मिक महत्त्व आहे. जो कोणी हे व्रत मनोभावे करून दानधर्म करतो त्याच्या मनोकामना पूर्ण होतात. या एकादशीचे निर्जल व्रत ठेवल्याने भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि घरात धनसंपत्ती वाढते. पौराणिक कथेनुसार कुंती पुत्र भीम व्यास ऋषींना विचारतात की हे गुरुवर्य, बंधू युधिष्ठिर, आई कुंती, द्रौपदी, अर्जुन, नकुल आणि सहदेव हे एकादशीचे व्रत ठेवण्यास सांगतात, परंतु मी त्यांना सांगतो की मी ईश्वराची उपासना करू शकतो पण उपाशी राहू शकत नाही. यावर व्यास ऋषी म्हणतात की हे कुंती पुत्र भीम, जर आपण नरकाला वाईट आणि स्वर्गला चांगले मानत असाल तर प्रत्येक महिन्याच्या दोन्ही एकादशींना अन्न खाऊ नये. भीम म्हणतात की हे गुरुवर्य, मी भूक सहन करू शकत नाही. जर वर्षात एकच उपवास असेल तर मी ते ठेवू शकतो, कारण माझ्या पोटात वृक नावाची आग आहे, म्हणून मी खाल्ल्याशिवाय जगू शकत नाही. अन्न खाल्ल्याने ती शांत होते. म्हणूनच तुम्ही मला असा उपवास सांगा जो वर्षातून एकदाच केला पाहिजे आणि मला स्वर्ग मिळू शकेल. व्यास ऋषी म्हणाले की हे पुत्र, वृषभ आणि मिथुनच्या संक्रांतीच्या दरम्यान ज्येष्ठ महिन्याच्या शुक्ल पक्षामध्ये एकादशी येते. तिचे नाव निर्जला आहे. आपण त्या एकादशीचा व्रत करा. या एकादशीच्या उपवासात अंघोळ आणि आचमना याव्यतिरिक्त जल वर्जित आहे. आचमनामध्ये सहा महिन्यांपेक्षा जास्त काळापूर्वीचे पाणी नसावे, अन्यथा ते पाणी पिण्यासारखे होतं. या दिवशी कोणी भोजन घेऊ नये कारण अन्न खाण्याने उपवास मोडतो. एकादशीला सूर्योदयापासून द्वादशीच्या सूर्योदयापर्यंत पाणी न घेतल्यास सर्व एकादशीच्या व्रताचे फळ मिळतं. द्वादशीला सूर्योदय होण्यापूर्वी उठणे, स्नान करून ब्राह्मणांना दान द्यावे. यानंतर गरीब भुकेलेल्या आणि ब्राह्मणांना भोजन दिल्यानंतर आपण अन्न खावे. या एकादशीचे फळ वर्षाच्या संपूर्ण एकादशी व्रताच्या समान असते. फक्त एक दिवस निर्जल राहून माणूस पापांपासून मुक्त होतो. जे लोक निर्जल एकादशीचे व्रत करतात, मृत्यूच्या वेळी यमराज नव्हे तर स्वयं देवदूत त्यांना पुष्पक विमानात बसवून स्वर्गात घेऊन जातात. म्हणून निर्जला एकादशीचा व्रत जगातील सर्वोत्तम आहे. त्या दिवशी ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करावा आणि गाय दान करावी.
अशा प्रकारे भीमाने व्यासऋषीच्या आदेशानुसार हे व्रत केले. म्हणून या एकादशीला भीमसेनी किंवा पांडव एकादशी देखील म्हणतात. या एकादशीला उपवास केल्याने विष्णुलोक प्राप्त होतं. ज्येष्ठ.